अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा फाटा जवळ असलेल्या कडा कॉलनी येथे महादेव पिंड, श्री दत्त, विठ्ठल, रुक्मिणी, गणपती मूर्तींची प्राणप्रतिष्ठा शुक्रवार दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी मधमेश्वर मंदिर देवस्थानचे प्रमुख महंत बालयोगी श्री ऋषीनाथजी महाराज यांच्या हस्ते व ब्रह्मवृंद मंडळींच्या उपस्थितीत वेदमंत्रांच्या जयघोषात करण्यात आली. मूर्तींची प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने त्रिदिनात्मक कार्यक्रमाचे आयोजन गुरुवर्य श्री भास्कर गिरीजी महाराज यांच्या प्रेरणेने व महंत हबप्प उद्धवजी महाराज मंडलिक, महंत श्री सुनील गिरीजी महाराज, महंत रमेशानंद गिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली होती.
स्थितः
शुक्रवार दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी त्रिवेणीश्वर देवस्थानचे महंत श्री रमेशानंद गिरीजी महाराज, पद्मेश्वर देवस्थानचे महंत श्री ऋषीनाथजी महाराज यांच्या हस्ते भगवान दत्तात्रेय, महादेव पिंड, नंदी, विठ्ठल, रुक्मिणी, गणपती यांच्या मूर्तीचे शास्त्रोक्त पद्धतीने पूजन करण्यात आले.
इंद्रियाणि
प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या प्रसंगी उपस्थित यजमानांच्या हस्ते आहुती टाकण्यात येऊन यज्ञ करण्यात आला. यावेळी झालेल्या कार्यक्रमाचे पौरोहित्य वेदशास्त्र संपन्न वेदमूर्ती अंकुर देशपांडे जळगाव, वेदमूर्ती अनिरुद्ध पळसकर संभाजीनगर, वेदमूर्ती अजय जोशी जळगाव, वेदमूर्ती आदित्य कुलकर्णी संभाजीनगर, महेश कुलकर्णी जळगाव, संगीतकार रमेश क्षीरसागर जळगाव यांनी केले. यावेळी महंत ऋषीनाथजी महाराज व महंत रमेशानंद गिरीजी महाराज यांचे संत पूजन करण्यात आले. यावेळी सुरेशनगरचे सरपंच कल्याणराव उभेदळ, सोहळा कमिटीचे संभाजीराव मते, बन्सीभाऊ आगळे, दशरथराव मुंगसे, रामभाऊ पंडित, डॉक्टर अण्णासाहेब चव्हाण, अग्रवाल साहेब, लक्ष्मणराव गारोळे, पत्रकार बाळासाहेब देवखिळे, प्रदीप राजगिरे, अक्षय देवखिळे, दिलीप पुंड, रघुनाथ सिरसाट, भागचंद पाडळे, ॲडव्होकेट रवींद्र सारंगधर यांच्यासह भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
स्वाहा. डोक्यापासून तर पायापर्यंत हात फिरवायचा. असो असो नेत्या पंधरा स्मा सोचक्षा प्राणमय होणार हे बघा. जप पश्चिम सूर्य वचरंता पुन्हा एकदा ओम कराचा पंधरा वेळेस जप करायचा. ओमकारम स्वारम जप्त्वा ओम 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 स्वाहा. डोक्यापासून तर पायापर्यंत हात फिरवायचा. असो असो नेत्या पंधरा स्मा सोचक्षा प्राणमय होणार हे बघा. जप पश्चिम सूर्य वचरंता पुन्हा एकदा ओम कराचा पंधरा वेळेस जप करायचा. ठिकाणी करून घेतले आणि त्या देवतांना काय सांगितलं की ते देवत्व, देवत्व म्हणजे त्यांच्यामध्ये संतांकडून महाराज करू सर्वदा आपल्याला ते तिथे ठेवायचे आहेत नंतर.
मंडळींना सुख समृद्धी लाभो, आशीर्वाद लाभो आणि यांच्या जीवनामध्ये भक्तीचा प्रवाह हो असा भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो आणि या सर्व शुभ कार्यासाठी शुभम होतो. मंडळींना सुख समृद्धी लाभो, आशीर्वाद लाभो आणि यांच्या जीवनामध्ये भक्तीचा प्रवाह हो असा भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो आणि या सर्व शुभ कार्यासाठी शुभम होतो.